नवरा खालून खूपच मोठ्याने आवाज करतो म्हणून बायको कंटाळून गेली पळून. मी माझ्या उभ्या आयुष्यात सुद्धा असलं दृश्य कधी बघितलं नव्हतं, पण आज वाचून. माझं नाव बाळासाहेब, मी वकील आहे. एका छोट्या शहरातच माझे ऑफिस असते. जवळचीच लहान मोठी केस मी हाताळतो. एके दिवशी माझ्याकडे एक केस आली होती. वैशालीच्या आई वडिलांनी तिला माझ्याकडे आणले होते. तिच्या आई वडील म्हणाले की, साहेब, आमच्या मुलीला तिच्या नवऱ्यापासून सोडचिठ्ठी हवी आहे. मुलीचे वडील गोपालराव माझ्या ओळखीचे होते, म्हणून मी त्यांना म्हणालो की, आत्ताच तर वर्षापूर्वी तुमच्या मुलीचे लग्न झाले होते, मग असं काय झालं की तुमची मुलगी तिच्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊ इच्छिते? गोपाळराव माझ्या ओळखीचे होते. जवळजवळ ते माझ्या वडिलांच्या वयाचे होते. वैशाली ही त्यांची एकुलती एक मुलगी खूप लाडाने वाढवलेली होती. तशी वैशाली दिसायला तर खूप सुंदर होती. परत मी त्यांना विचारले, असं काय झालं आहे की वैशाली तिच्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊ इच्छित आहे? मग गोपाळराव काहीच बोलले नाहीत. त्यांच्याकडे पाहून मला वाटत होतं की गोपाळराव काहीतरी लपवत आहेत. मग मी तोच प्रश्न वैशालीला विचारला. मी तिला म्हणालो की, नेमकं काय कारण आहे तू तुझ्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देत आहेस? मी असे विचारताच वैशाली खूप लाजली. ती गालातच हसत होती आणि तिला वाईट सुद्धा वाटत होतं. मला तर प्रकरण काहीतरी विचित्र वाटलं. मग गोपाळरावांनी मला बाजूला बोलावलं आणि माझ्यासमोर हात जोडले. ते मला म्हणाले की, माझी मुलगी वैशाली तिच्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देण्याचं काहीच कारण आम्हाला सुद्धा सांगत नाही. गेली आठ दिवस झाले तिला आम्ही हाच प्रश्न विचारत आहोत, पण ती याचं काहीच उत्तर देत नाही. नेमकं प्रकरण काय आहे हेच आम्हाला समजत नाही. वकील साहेब, मी तुमच्यासमोर हात जोडतो आहे, काहीतरी करा आणि आमच्या मुलीला तिच्या सासरी परत पाठवा. तिचं आयुष्य सुखी करा. गोपाळरावांनी हात जोडताच मी त्यांचे हात पकडले आणि म्हणालो की, तुम्ही तर माझ्या वडिलांसारखे आहेत. गोपाळराव, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पाहतो. मग मी वैशालीकडून तिच्या सासरचा पत्ता घेतला. वैशालीला सासू सासरे तर नव्हते. दोघेच नवरा बायको एका घरात राहत होते. तरी सुद्धा वैशाली खुश नव्हती. याचं नेमकं कारण काय याचा शोध मला आता लावायचा होता. मग मी वैशालीच्या सासरी गेलो. तेथे वैशालीचा नवऱ्याचा पत्ता काढला आणि थेट त्यांच्या घरी गेलो. घरासमोरच वैशालीच्या नवऱ्याची किराणा दुकान होती. मग मी त्यांच्या दुकानात गेलो आणि त्यांना म्हणालो की, रावसाहेब, तुम्ही मला ओळखलं का? मी तुमच्या बायकोकडचा नातेवाईक आहे. वैशालीकडून घेतलेली माहिती मी त्यांच्या पुढे सांगितली.
मग त्याला माझ्यावर विश्वास बसला. रावसाहेबांनी मला दुकानात चहा पाणी केले. तिथे मी त्यांना माझी खरी ओळख सांगितली नाही. रावसाहेबांना मी म्हणालो की मला येथे जवळच जायचं आहे, पण माझी तब्येत खराब आहे. मला आपल्या येथे एक दिवस मुक्काम करायचा आहे. त्यावर रावसाहेब म्हणाले की हे का विचारत असतात का, तुम्ही तर आमचे पाहुणे आहात. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी मला रात्रीचे जेवण दिले. मग झोपण्याची वेळ आली होती. रावसाहेबांनी मला शेजारच्या रूममध्ये झोपायचे सांगितले. त्यावेळेसच मला त्यांच्यावर शंका आली होती. रावसाहेब एक पुरुष असून त्यांच्याजवळ मला का झोपू देत नव्हते, त्यांनी मला दुसरी रूम का दिली आहे, हेच माझ्या डोक्यात खटकू लागलं होतं. मला तर काहीतरी दुसरी शंका येत होती. मला वाटत होतं की रावसाहेब रात्री स्त्रियांसारखा तर वागत नाही ना. पण मला नेमकं काय प्रॉब्लेम आहे याचा शोध लावायचा होता. माझ्यासमोर सारखा गोपाळरावांचा रडका चेहरा येत होता. मग रावसाहेबांनी मला दिलेल्या रूममध्ये मी रात्री झोपण्यासाठी गेलो, पण माझ्या मनात काही ना काही विचार घोळत होते. असेच रात्रीचे बारा वाजून गेले. मग मी माझ्या रूमचा दरवाजा हळूच उघडला आणि बाहेर येऊन रावसाहेब झोपलेल्या ठिकाणी गेलो. तेथे मला अतिशय घाण वास आला. मग मी रावसाहेब झोपलेल्या ठिकाणी त्यांच्या कॉटजवळ आलो. रावसाहेब तर मस्तपैकी पांघरून घेऊन झोपलेले होते. मी हळूच त्यांचं पांघरून ओढून पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या तर अंगावर काटाच फुटला होता. काही वेळेसाठी मला तर चक्कर आल्यासारखं झालं, कारण त्या कॉटवर कोणीच नव्हते. एक लाईनमध्ये उशा ठेवलेल्या होत्या आणि त्यावर पांघरून टाकलेले होते. म्हणजे रावसाहेब त्यांच्या घरात नव्हते आणि त्या रूममध्ये खूपच घाण वास सुटलेला होता. काही वेळाने मला त्या रूममध्ये वेगळाच आवाज आला. तो आवाज मोठ्या फुग्यातून हवा निघाल्यासारखा होता. मी आजूबाजूला पाहिले तर तेथे कोणीच नव्हतं. म्हणजे रावसाहेबांच्या एवढ्या मोठ्या घरात मी एकटाच होतो. असं वातावरण पाहून तर मला खूप भीती वाटू लागली. मित्रांनो, माणूस वयाने कितीही मोठा असला तरी काही परिस्थितीमध्ये खूप भीत असतो. प्रत्येक माणसाचं मन एखाद्या परिस्थितीमध्ये लहान मुलासारखे असते. परत त्या रूममध्ये ते आवाज खूप मोठ्याने येऊ लागले. टरटर असा आवाज खूप मोठ्याने त्या घरात घुमू लागले होते. आता तर मला काही समजत नव्हतं. मी भीतीने घामाघूम झालो होतो. मी रावसाहेबांना आवाज दिला, पण कोणीच आलं नाही. आता मला तर काही समजत नव्हतं. मी तसंच स्वतःला धैर्य दिलं आणि रावसाहेबांची शोधाशोध करू लागलो. अचानक त्याच रूममध्ये मला रावसाहेबांच्या पलंगाखाली एक पाय दिसला. तो पाय दिसताच माझ्या अंगावर काटाच फुटला. मी हळूहळू दबक्या पावलाने त्या पायाच्या दिशेने जाऊ लागलो. तो आवाज तर खूप मोठमोठ्याने येत होता.
आणि रूममध्ये खूप घाण वास येत होता. वासाची तीव्रता तर अजून वाढली होती. मी हळूच त्या पलंगाखाली वाकून पाहिले तर मला धक्काच बसला, कारण रावसाहेब पलंगाखाली घोरत झोपले होते. मी रावसाहेब जवळ वाकून पाहिले तेव्हा अचानक खूप मोठा आवाज झाला आणि प्रचंड वास माझ्या दिशेने आला. तेव्हा तर माझ्या नाकातले केस जळतील एवढा भयानक वास आला होता. मी माझ्या जन्मात सुद्धा असला वास कधी घेतला नव्हता. रावसाहेब एवढे जोरात गॅस सोडत होते. आता मला समजलं होतं की त्यांची बायको त्यांना सोडून का गेली आहे, कारण रावसाहेब रात्रभर असेच गॅस सोडत असतील. आता मला समजलं होतं की वैशालीने एक वर्ष कसा काढला असेल. मला तर एक मिनिट सुद्धा येथे थांबू वाटत नव्हतं. सकाळ होताच मी रावसाहेबांना विचारून तेथून निघून आलो. मला तर येथे दोन मिनिट सुद्धा थांबायची इच्छा नव्हती, कारण रावसाहेब रात्री खूप गॅस सोडत होते. कोणी पाहू नाही म्हणून ते कॉट खाली झोपायचे. मी त्यांना पाहिले आहे हे त्यांना माहीत नव्हते आणि मी सुद्धा रावसाहेबांना याबद्दल काहीच बोललो नाही. मग मी माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तिथे मी वैशालीला बोलावून घेतले आणि तिला म्हणालो की मला समजले आहे की तू रावसाहेबांना का सोडलं आहेस. मी असं बोलताच वैशालीने मान खाली घातली आणि म्हणाली की गेल्या वर्षभर झालं मी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही थोडा व्यायाम करत जा, काही औषध घेत जा, फळभाज्या खात जा, पण ते माझं काहीच ऐकत नाहीत आणि दिवसभर किराणा दुकानात बसून काही ना काही खात बसतात. मी त्यांच्या अशा सवयीला कंटाळून गेले होते, म्हणून मला त्यांच्याबरोबर राहायचं नाही. मग मी वैशालीला समजून सांगितलं. मी तिला एका दवाखान्यात नेलं आणि ही गोष्ट डॉक्टरांना सांगितली. तेव्हा डॉक्टरांनी औषध दिले आणि म्हणाले की हे हे औषध आपण पेशंटला सांगण्याची गरज नाही, तुम्ही हे औषध त्यांना जेवणात मिसळून देऊ शकता, महिनाभरातच पेशंट बरा होईल. मग मी ते औषध वैशालीकडे दिले आणि ती तिच्या सासरी नांदायला गेली. महिनाभरातच रावसाहेब बरे झाले, कारण रावसाहेबांना वेळोवेळी चिंता करण्याचा आजार होता. डॉक्टरांनी त्यांच्या लक्षणावरूनच त्यांना औषध उपचार केले होते आणि रावसाहेब बरे झाले. त्यानंतर वैशालीच्या आई वडिलांनी माझे खूप आभार मानले. वैशालीच्या आई वडिलांनी मला माझ्या फीबद्दल विचारले. मी त्यांना म्हणालो की माणुसकीसुद्धा काहीतरी असते, मी तुमच्याकडून कसलीच फी घेणार नाही. पण तरी देखील त्यांनी मला त्यांच्या परिस्थिती अनुसार दिले आणि मी त्याचा स्वीकार केला. वैशालीचा बसलेला संसार बघूनच मला खूप आनंद झाला होता. मला त्यांच्याकडून कसलीच पैशाची अपेक्षा नव्हती. तिच्या चेहऱ्यावर आलेला हसूच माझी संपत्ती होती. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.